गोष्टीचं नाव आहे शबरी. शबरी एक लहान मुलगी होती, नऊ दहा वर्षांची. ती डोंगराळ भागात राहायची. तिचे वडील भिल्ल होते. या भिल्ल लोकांना जंगलाची खूप माहिती असते, वनस्पतींची खूप माहिती असते, त्याचे औषधी गुण माहिती असतात. शबरी पण आई वडिलांबरोबर जंगलात जात असे. बरेच वेळा ती प्राण्यांशी पक्ष्यांशी बोलतही असे. तिला वेली, फुलं, पानं ही खूप आवडायची. त्याची तिने खूप माहिती पण गोळा केली होती. एक दिवस संध्याकाळी ती अशीच रानात फिरून घरी आली. आल्यानंतर तिने अंगणात बघितलं, बऱ्याच शेळ्या आणि मेंढ्या बांधून ठेवल्यात, काही पक्षी पण दिसतायत. तिने आईला विचारलं, आई अगं ह्यांना का बरं आणले इथे? आई म्हणाली, अगं उद्या तुझं लग्न आहे. त्या काळी खूप लवकर लग्न करत असत. लग्न? पण मग ह्यांना का आणलंय? अगं उद्या जे काही पाहुणे येतील ना त्यांना मेजवानी देण्यासाठी. अरे बापरे, यांचं बलिदान माझ्या लग्नासाठी, असा विचार इवल्याशा चिमुरड्या शबरीच्या मनात आला. काय करावं बरं, हे काही बरोबर नाही. माझ्या लग्नासाठी यांना मारणं हे काही बरोबर नाही. तिच्या मनाला ते काही पटेना. रात्री सगळीकडे सामसूम झाली. सगळी जण झोपी गेली. शबरीला काही झोप येईना. ती हळूच उठली. तिने दाराची कडी काढली आणि बाहेर आली. अंगणामध्ये बांधलेल्या सगळ्या प्राण्यांना तिने सोडून दिलं, पक्ष्यांना मुक्त केलं. पण हे करत असताना हळूच कुणीतरी घरातल्यांनी बघितलं. आता मात्र तिच्या लक्षात आलं, आपलं काही खरं नाही, आपण इथून पळून जायला हवं. म्हणून ती जंगलात धावत निघाली. वाट दिसेल तिकडे पळत सुटली. पळता पळता रात्र कशी संपत आली तिला कळलं नाही. तिकडे पंपा सरोवराच्या जवळ पोचली. मातंग ऋषी नुकतेच स्नान करून आश्रमाकडे परतत होते. त्यांना जाऊन ती धडकली. मातंग ऋषींना पण कळेना की इथे आत्ता जंगलात आपल्यावरती कोण येऊन धडकलं. ते एक छोटीशी मुलगी. ते तिला आश्रमाकडे घेऊन गेले. तिला पाणी वगैरे प्यायला दिलं. मग तिची चौकशी केली. तिने सगळी हकीकत सांगितली. त्यांनाही कौतुक वाटलं की तिला किती माया आहे प्राण्यांबद्दल.
आणि मग त्यांनी तिला तिथे आसरा दिला. मातंग ऋषींच्या आश्रमात शबरी राहू लागली, त्यांची सेवा करू लागली. रोज सगळा आश्रम स्वच्छ ठेवायची, फुलांच्या माळा करायची, पाणी भरून ठेवायची, आल्या गेल्यासाठी काही रांधायची सुद्धा. असं शबरीचं काम चालू होतं. मातंग ऋषींच्या आश्रमात खूप शिष्य होते. आश्रमामध्ये विद्यार्जन सुद्धा शबरी करत असे. हळूहळू मातंग ऋषी म्हातारे व्हायला लागले. शबरी पण बरीच झाली मोठी वयानी. एक दिवस मातंग ऋषींनी सगळ्या शिष्यांना गोळा केलं आणि सांगितलं, बघा आता तुम्हाला सगळं शिकवलं आहे, माझा काळ आता संपत आला. आता तुम्ही सगळ्यांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जा, आश्रम खोला आणि तिथे काम करा. कुणाकुणाला कुठे जायचं हे त्यांनी सांगितलं. सगळ्या शिष्यांनी त्यांची आज्ञा पाळली. शबरीसाठी काहीच आज्ञा नव्हती. शबरीला वाटलं आपल्यालाही कुठेतरी जायला लागणार, म्हणून शबरी म्हणाली, गुरुजी तुम्हीच माझे पिता, तुम्हीच माझे गुरु आहात, मी इथून कुठे जाणार, सगळं सोडून आले मी इथे. तेव्हा मातंग ऋषी तिला म्हणाले, अगं शबरी, तू इथून कुठेच जायचं नाहीयेस, कारण प्रभू रामचंद्र या वाटेनी जाणार आहेत. ती म्हणाली, कोण प्रभू रामचंद्र? अगं आहेत, रावणाचा वध करण्यासाठी ते या वाटेनी जातील. आणि हे बघ, त्यांना इथून पुढे मार्गस्थ होण्यासाठी तू दिशा दाखवशील, त्यांना इथं विश्रांती घेण्यासाठी सोय करशील. असं म्हणून मातंग ऋषी तिथून निघून गेले. गुरूंची आज्ञा ती पाळायची. शबरीचा गुरूंवरती पूर्ण विश्वास होता. कधी येणार रामचंद्र माहीत नाही. नित्यनेमाने आज राम येतील या भावनेने ती काम करत राहिली. रोज सगळं झाडून ठेवायचं, पण राम कुठल्या दिशेने येतील, कोणत्या वाटेने येतील हे माहितीच नाही. चारी दिशांचे रस्ते ती झाडून ठेवायची. कुठल्या ऋतूत येतील माहीत नाही. मग तिने वेगळ्या वेगळ्या ऋतूंमध्ये येणारी फुलझाडं लावली. वेगळ्या वेगळ्या ऋतूंमध्ये रामांना खायला मिळावं म्हणून त्या त्या ऋतूत येणारी कंदमुळं, फळांची झाडं तिने लावायला सुरुवात केली. जंगल अगदी बहरून गेलं. हे ती सातत्याने करत होती. पण अनेक वर्ष गेली, प्रभू रामचंद्र काही अजून आलेच नाहीत. शबरी पण आता हळूहळू म्हातारी व्हायला लागली.
तिची नजर फक्त रामाला शोधत होती. कधी एकदा रामाचं दर्शन घेते असं तिला झालं होतं. आज सुद्धा सकाळी शबरी उठली. नित्यनेमाने तिने सडा घातला, फुलांच्या माळा केल्या. या दिवसामध्ये झाडांवरती बोरं लागली होती. ती म्हणाली, आज राम आले तर बोरं काढून ठेवूयात. म्हणून तिने खूप अशी मोठी टोपली भरून बोरं काढून आणली. आता बोरांमध्ये काही वेळेला आळ्या असतात, किडकी असतात बोरं, काही आंबट असतात. म्हणून तिने असा विचार केला की आपण चाखून बघायला पाहिजेत. आणि तिने एक एक बोर उचलून चाखायला सुरुवात केली. जे मधुर रसरशीत असं बोर होतं ते टोपल्यात ठेवायला सुरुवात केली. अशी टोपली भर चाखून ठेवलेली बोरं तिने बाजूला ठेवून दिली. झोपडीच्या बाहेर येऊन बसली. तिचे डोळे रामाच्या वाटेकडे लागले होते. आणि आज काय आश्चर्य, लांबून दोन आकृती तिला तिच्याच झोपडीच्या दिशेने चालत येत आहेत असं दिसलं. झोपडीच्या बाहेर तिने जे एक दार केलं होतं तिथपर्यंत ती गेली. बघते तर काय, हेच रामचंद्र असावेत. त्यांच्याबरोबर लक्ष्मण पण होता. दोघांनाही ती घेऊन दाराच्या आत आली. पाय धुवायला पाणी दिलं. झोपडीच्या आत नेलं. शबरीची झोपडी वेलींनी वेढलेली होती, त्यामुळे ती आतमध्ये एकदम थंडगार होती. दोघांना बसायलाही आसन दिलं आणि त्यांच्यासमोर बोराची टोपली ठेवली. लक्ष्मणाचं लक्ष गेलं बोरांकडे. त्याला लक्षात आलं, ही तर उष्टी चाखून बघितलेली बोर आहेत. त्याला खूप राग आला. तो रामांना म्हणाला, रामा, अरे ही तर उष्टी बोर आहेत, आपण कशी खाणार? रामाच्या लक्षात आलं, शबरीनी मायेनी, आईच्या ममतेनी ही बोरं नक्की चाखून बघितली आहेत की आपल्याला खराब आंबट बोरं खायला लागू नयेत म्हणून. आणि रामानी लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा, त्यातला आपण भाव बघूया. शबरीनी ज्या मायेने आपल्याला ठेवली आहेत त्यामुळे आपण ही बोरं सेवन करूयात. दोघांनीही ती बोरं खाल्ली. हे सगळं शबरी तिथे बसून बघत होती. तिचं मन भरून आलं. आज रामाच्या दर्शनाने तिला अगदी कृतकृत्य झालं. अनेक वर्ष ती या प्रसंगाची वाट बघत होती. तिने त्यांना दक्षिण दिशेला गेलात तर हनुमंत, वाली आणि सुग्रीव तुम्हाला मदत करतील ही पण माहिती दिली. आता प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण जायला निघाले. त्यावेळी मात्र शबरीनी त्यांच्यापुढे हात जोडले.
आणि म्हणाली, रामा आता मला काही नको, मला सगळं मिळालंय आयुष्यात आणि आज तर तुझं दर्शन पण झालं, आता मला मुक्ती दे. आज तू माझ्या हातची बोरं खाल्लीस, उष्टी म्हणून टाकून दिली नाहीस, मी धन्य झाले. आता मला तुझ्याच चरणी माझं आयुष्य संपू दे. आणि म्हणून शबरीनी रामाचे पाय धरले आणि तिथेच शबरीचे प्राण निघून गेले आणि शबरीला मुक्ती मिळाली. म्हणून या शबरीच्या बोरांची गोष्ट अजरामर झाली.